आज आपण खमंग आणि खुसखुशीत रवा मैद्याचं आवरण असणारी पुरणपोळी आणि कटाची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत.
नमस्कार, मी गीता जोगळेकर. आज मी आपल्याला आपल्या पारंपरिक पद्धतीच्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते दाखवणार आहे. आता जनरली सर्वसाधारणपणे सगळेजण पुरणपोळ्या करताना कणिक म्हणजे गव्हाचं पीठ वापरतात, पण मी मात्र इथे थोडा रवा आणि मैदा म्हणजे बारीक रवा आणि मैदा ह्यांचा वापर करून मी पुरणपोळ्या करणार आहे. अशा पद्धतीच्या पुरणपोळ्या अतिशय खुसखुशीत आणि छान होतात आणि त्याचबरोबर मी katachi amti पण दाखवणार आहे. आता आपण पुरणपोळीसाठी लागणारं साहित्य काय ते बघून घेऊया. इथे डाळ आहे, एक वाटी डाळ आहे, चणाची डाळ आहे, तेवढाच गूळ घ्यायचा आहे एक वाटी, एक वाटी बारीक रवा आहे, एक वाटी मैदा आहे, आणखीन थोडीशी कमी म्हणजे एक मूठ साखर आपल्याला घालायची आणि तेल. ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळत ठेवायचं आहे. एकीकडे आपल्याला आधण ठेवायचं आहे, पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की ही स्वच्छ धुतलेली डाळ आपण पाण्यात टाकून ती आधी शिजवून घ्यायची. त्याबरोबर मी पाणी तापत ठेवलं आहे कारण मला नंतर आमटीसाठी कट हवा आहे म्हणून मी पाणी जास्त ठेवलं आहे. आता इथे पाण्याला आधण आलेले आहे, आपण इथे डाळ ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मगाशी ही डाळ मी स्वच्छ धुवून चाळणीवर ठेवून दिली होती. आता ही डाळ ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण घालूया. पांढरा फेस येतो असा, तर तो आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे मग डाळ चांगली शिजते. आपण हे पाणी काढून घेतले. आता इथे चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा तेल घालायचं आणि इथे डाळ शिजत ठेवायची. आता ही डाळ इथे शिजलेली आहे. आपण आता थोडीशी घेऊन बघूया. पूर्णपणे डाळ शिजलेली आहे. गॅस बंद करून टाकलेला आहे. आणि आता त्याच्यातलं आपण हे पाणी काढून घेऊया, म्हणजे हे जे पाणी आहे तोच कट, त्याची आपण नंतर katachi amti करू. चाळणीमधून ओतून घेते, पाणी काढून घेऊयात ह्यातलं डाळीमधलं. आता पुरण शिजलेलं आहे, आपण इथे गूळ घालून घेऊयात. गूळ नेहमी चिरून घालावा म्हणजे तो लवकर विरघळतो डाळीमध्ये. आणि एक मूठ साखर मी इथे घेतली आहे, ती पण थोडी आपण याच्यात ॲड करूया. आता हे पुरण पण बघा इथे होत आलेलं आहे. जसजसं हे पुरण होतं ना, ते खालनं पण असं सुटतं बघा.
चिकटत नाही खाली. पुरण झालं की ह्या डाव असाच उभा राहतो, तो पडत नाही, म्हणजे समजायचं की आपलं पुरण अगदी परफेक्ट रेडी आहे. आता हे पुरण जे शिजलेलं आहे ते आपण पुरणवाट्याच्या यंत्रातनं काढून घेऊया. पुरणवाट्याच्या यंत्राला पण 2-3 जाळ्या असतात, तर आपण ही साधारण एवढ्या एवढ्या याची असलेली आपल्या जाळी आपल्याला लावायची आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी वेलची पावडर आणि थोडी जायफळ पावडर मिक्स करून घेतली आहे, ती घालतो आहोत. गरम गरम असताना आपण जेव्हा गाळतो ना तेव्हा पुरण पटकन गाळलं जातं. आता आपलं इथे पुरण वाटून झालेलं आहे. बघा किती छान मऊ पण छान कोरडं मस्त झालेलं आहे पुरण. तर इथे मी घेतलेली आहे जिरेपूड थोडीशी, ही आहे धनापूड, हा गोडा मसाला आहे, हे लाल तिखट, लवंग, दालचिनी, आणखीन वेलदोडे आहेत आणि हे सुकं खोबरं आहे. इथे थोडा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, कढीपत्ता आहे आणि गूळ आहे. आता आपण गूळ आपल्या ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे, कारण आपण कटाच्या आमटीमध्ये म्हणजे पुरणाचं पाणी काढतोय आणि नंतर थोडंसं पुरण पण आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्याने पुरणामध्ये गूळ आहे. अंदाजाने तुम्ही गूळ घ्यायचा. इथे मी आता थोडासा गूळ घेतलेला आहे. आता हे सुकं खोबरं असं गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. त्या खोबरंचा चव अतिशय खमंग लागते आमटीला, आमटी छान खमंग लागते. तर आपलं खोबरं छान भाजून झाले. तर हे खोबरं असं दिसलं पाहिजे. जे भाजलेलं आहे ना त्याचा पाठीमागच्या बाजूला खूप काळं काळं झालेलं आहे, ते मी थोडंसं इथे काढून घेतलं आहे. जे खोबरं भाजून घेतलं होतं ते आता मी हे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, फिरवून घेतलेलं आहे. हा जो कट आपण काढून घेतला होता, म्हणजे डाळीतलं पाणी जे काढून घेतलं होतं त्याच्यामध्ये घालूयात, म्हणजे आपली आमटी थोडीशी आणखीन थोडीशी दाटसर होईल, आणखीन जास्त वाढेल पण. दाखवले होते तिखट, धने, जिरे, गोडा मसाला सगळं एकत्र करून घेतलं आहे, ते आपण सगळं ह्याच्यात घालूयात. पाणी घातलं आहे कन्सिस्टन्सी त्याची नीट करण्याकरता. त्याच्यामध्ये गूळ पण आपण घालणार आहोत आणि हा चिंचेचा कोळ आहे तोही आपण घालून घेणार आहोत. आता मी गॅस लावला आहे, आपण हे उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे, आपण मीठ घालून घेऊया. फोडणीमध्ये आपण घालायचं आहे थोडी मोहरी, हिंग, थोडी हळद, कढीपत्ता आणि हे सगळे गरम मसाले आहेत ते आपण त्याच्यात घालून घ्यायचे. ती आपली चांगली दणदणीत उकळलेली आहे. आपली आमटी एकदम रेडी आहे. तुम्हाला हवी असल्यास वरनं थोडीशी कोथिंबीर घालू शकता, पण या कटाचा स्वाद इतका सुरेख होतोय की मला काही त्याची गरज नाही वाटत आहे. फोडणीमध्ये मसाल्यांचा मस्त वास येतोय. आता आपण फोडणी देऊया.
कटाच्या आमटीला थोडं तेल छान लागतं, पण मी खूप जास्त घेत नाही, नॉर्मल तेलाचीच फोडणी देते, पण ज्यांना आवडत असेल त्यांनी जरूर घालावं, चव छान येते. आता ही कणिक रवा आणि मैदा मी सकाळी भिजवून ठेवलं होतं, कमीत कमी 1-2 तास तरी भिजलं पाहिजे. आता मगाशी म्हटलं तसं जेवढं आम्ही दाखवलं तेवढं 1 वाटी रवा तर 1 वाटी मैदा, जेवढ्याच तितकं प्रमाण आहे. आता हे भिजवताना रवा मैदा चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण आपले 2 तेलाचे चमचे तेल घ्यायचं आणि ते चांगलं कडकडीत गरम करून आणि मग त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आणि मग साध्या पाण्याने कणिक मळून घ्यायची, म्हणजे रवा मैदा मळून घ्यायचा. आता ही कणिक आहे ना, आता आपण ही तिंबवून घेऊया. जेवढी आपण ही जास्त तिंबवू ना तेवढी ती कणिक म्हणजे पीठ हलकं होतं आणि त्याच्याचवरती पोळी किती छान होते हे ठरतं. तर आता बघा या मैद्यामुळे ना पोळी असा चिकटपणा येतो असा. तर आता आपण ह्याला तेल लागतं आपल्याला भरपूर, तर इथे आपण तेल घालून घेऊयात. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. कणकेत थोडंसं घातलं, आता ह्याच्यात घातलं आणि कणकेत समजा मीठ राहिलं तरी हरकत नाही, इथे आपण घालतोच आहोत. आणि कणिक भिजवताना थोडंसं तेल कमी पडलं तरीही हरकत नाही, कारण पुन्हा आपल्याला भरपूर तेलामध्ये ते आपल्याला कणिक तिंबवायची. अशी जेवढी तुम्हाला खेचता येईल तेवढी खेचून घ्यायची. पुन्हा मी थोडं तेल घातलेलं आहे आणि आता पुन्हा तिंबवतीये. इथे आपल्याला तेल घालण्यात अजिबात आपल्याला काचकूचपणा करायचा नाही आहे, कारण त्याच्याशिवाय पुरणपोळी चांगली होणार नाही. तसतशी बघा चांगली तार सुटते त्याला. तर केस असं खेचून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. बघा आता जास्तीत जास्त ते ताणलं जातंय. थोडं तेल घालून ते मळायचं आहे आपल्याला, म्हणजे जसजसं ते मळू ना ते पीठ हलकं होतं. आणि बघा किती सूप एकदम स्मूथ आणि सॉफ्ट झालंय,
जशी सैल होते तार मोठी होते ना.
एकदम सॉफ्ट होते. आपली ही कणिक ऑलमोस्ट तिंबवून झालेली आहे, अगदी फारच स्मूथ झालेली आहे, एकदम सॉफ्ट झाली आहे. अगदी पोळी लाटण्यास एकदम परफेक्ट झाली आहे आता ही.
थोडंसं मीठ घालूयात आणि ही तिंबलेली जी कणिक आहे ना तेलामध्येच ही अशी ठेवून द्यायची. म्हणजे जेव्हा पुरणपोळ्या करायला घेऊ तोपर्यंत ती अशी सॉफ्ट छान राहते. पोळ्या करायला सुरुवात करूया. आपल्या इथे कणिक चांगली मळून तयार आहे, आपलं पुरण रेडी आहे. आपल्याला असा ना छोटासा गोळा घ्यायचा एवढा ह्या आकाराचा. लाटायला मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा जेवढी आपण लाटी घेतली ना त्याच्या डबल पुरण घ्यायचे, पुरण जास्त पाहिजे आपल्याला. आणि आता आपण ती भरूयात, हातानेच ती पसरून घेऊयात थोडीशी. अंगठ्याने हळूहळू वर सरकवायची आहे लाटी आणि उजव्या हाताने दाब देत देत पुरण आत घालायचं आहे. वरनं असं तोंड बंद करून घ्यायचं. हे करूयात. या पद्धतीने हा गोळा भरून घेतला आहे. आता आपण हा तांदूळाच्या पिठावर लाटायचा आहे. तांदूळाच्या पिठामुळे काय होतं, पोळी छान सरकली जाते पोळपाटावर. थोडंसं आधी भाकरीसारखं थोडंसं हातानेच गोळा मोठा करून घेऊया आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे खाली चिकटत नाही आणि बघा पोळी किती छान फिरते. साईडने लाटत जायची, उलटायची नाही. पोळपाट घेऊन आपण फिरवू शकतो, पण नंतर उचलता येत नाही कारण नाजूक असते पुरणपोळी. पुरणपोळी लाटून झालेली आहे इथे, म्हणून ती एकसारखी लाटली गेली आहे. आता ती तव्यावर टाकायचं सुद्धा त्याला टेक्निक आहे. काय करायचं आहे, इथे असं लाटणं ठेवायचं आणि असं पोळीची त्याला गुंडाळी करायची. आता गुंडाळी करताना खाली जर का एक्स्ट्रा पीठ असेल तर एखाद्या छोट्या फडक्याने किंवा टिश्यू पेपरनी तुम्ही हे काढून टाकायचं आहे, म्हणजे ते तव्यावर टाकल्यावर हे पीठ करपत नाही. आणि असं लाटण्यावरती उचलून तिला अलगद तव्यावरती टाकायची.
पोळी बघूयात आपली. खालनं अगदी मस्त रंग आलाय त्याला, असा अगदी छान गोल्डन कलर. आपण तिला उलटूया. उलटताना पण हलकेच उलटणं आत घालून उलटवायची आहे. सेट करून ठेवायचा. तर सारखं आपल्याला नॉर्मल पोळीसारखा गॅस कमी जास्त करायची गरज नाही. त्यावरती आपल्याला सगळ्या पोळ्या नीट भाजून घ्यायच्या. पोळी दुसऱ्या बाजूने पण बघूया. अगदी सुंदर कलर आलाय. दुसऱ्या बाजूने पण झाली आहे. पोळी हलकी असते ना, तर आपण उचलायची नाही उलटण्याने. ती अशी हलकेच अलगद ह्या पेपराच्या घडीवरती सरकवून घेतली आणि पुन्हा याच्यावरती सोडून दिली. तर असा ठेवायचा. घातला ना तर पोळी गरम गरम असते, मग तिची जी वाफ असते ना ती या कागदामध्ये शोषली जाते आणि पोळ्या छान नरम राहतात. आणि कसं असतं ना, पुरणपोळ्या ना फार नाजूक असतात, तर आपण अशी पटकन उचलता येत नाही. मग आपण जर का ना अशीच आपण उचलू शकतो किंवा आपल्याला कोणाला द्यायची असेल तर आपण अशीच त्याची घडी करू शकतो. असंच आपण डब्यात पण भरू शकतो, म्हणजे उचलायलाही सोपी पडते. असं केलं ना अशी उचलून वाढायलाही आपले सोपी पडते आणि आपण अशी पटकन कागदातनं वाढवू शकतो आणि उचलायलाही फार हलकी आणि एकदम नाजूक असते. बघा इथे जरा फोल्ड केल्यावरती सुद्धा इथे तुम्हाला दिसू शकतंय. म्हणून आपण शक्यतो पुरणपोळी आम्ही ह्याच्यावरती ठेवतो आणि ते छान राहतात एकदम. इथे पुरणपोळी, आमटी, तूप.
तुम्हाला जर आमच्या ह्या पुरणपोळीची रेसिपी आवडली असेल तर जरूर ती तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.